शहरात गांजाच्या मोठ्या साठ्याचा पर्दाफाश, एकजण अटकेत, दहा किलो गांजा जप्त. धुळे शहर पोलिसांनी गांजाच्या अवैध विक्रीचा मोठा खुलासा करत दहा किलो गांजासह एकाला अटक केली आहे. ही कारवाई आठ मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास सुरत बायपास रोडवरील चक्करबर्डी परिसरात करण्यात आली. जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत अंदाजे अडीच लाख रुपये इतकी आहे. धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चक्करबर्डी परिसरात गांजाची विक्री होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. पथकाने पाळत ठेवून सापळा रचत गणेश सुरेशसिंग परदेशी, राहणार बुंदेलपुरा, येवला, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतले. झडतीदरम्यान त्याच्याकडून दहा किलो गांजा हस्तगत करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश परदेशी याने सदर गांजा सुनील पावरा, राहणार पिरपाणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याच्याकडून खरेदी केला होता आणि तो गांजा विष्णू बडोदे उर्फ पंडोरे, राहणार तारगल्ली, येवला, जिल्हा नाशिक याच्याकडे पोहोचविण्याच्या तयारीत होता, अशी कबुली दिली आहे. या प्रकरणी police head constable Ravikiran Rathod यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा पाटील या करत आहेत. धुळे पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे गांजाच्या अवैध व्यवहारावर मोठा आघात बसला असून या प्रकरणातील इतर आरोपींच्या अटकेसाठी पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, मी दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की सुरत धु धुळे बायपास रोडवर चक्करबर्डी पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी आम्हास मिळाल्याने सदर ठिकाणी स्टॉपसह सापळा रचला असता त्या ठिकाणी एका इसमास ताब्यात घेतले. त्याच्या त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा दहा किलो गांजा हा मिळून आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास हा A P I Varsha Patil madam हे करीत आहेत.